अनंत चतुर्दशीचे गणपती विसर्जन शांततेत करण्यासाठी पेण पोलीस सतर्क, ध्वनी प्रदूषण करणाऱ्यांवर करणार कारवाई. दीड दिवस आणि गौरी विसर्जनाच्या मिरवणुका उत्साहात आणि शांततेत पार पडल्यानंतर आता अनंत चतुर्दशीचे गणपती विसर्जन शांततेत करण्यासाठी पेण पोलीस प्रशासन सतर्क झाले असून मिरवणुकीत वाजवली जाणारी वाद्य आणि डीजे साऊंड सिस्टीमच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारे ध्वनी प्रदूषणाच्या नियमांचे उल्लंघन होऊ नये यासाठी पोलिसांनी शहरातील महत्त्वाच्या मिरवणूक मार्गातील 5 ते 6 ठिकाणी साऊंड लेव्हल मीटर लावले आहेत. शहरातील हुतात्मा कोतवाल चौक, शिवाजी चौक, अंबामाता मंदिर, नंदीमाळ नाका, भोगावती नदीवरील विसर्जन घाट यासह काही महत्त्वाच्या ठिकाणी ही रेग्युलर साऊंड लेव्हलपासून तशा प्रकारच्या प्रात्यक्षिकाद्वारे पंचनामे करण्यात आले. नियमानुसार ठरल्याप्रमाणे साऊंड सिस्टीम आणि मिरवणूक वाद्यांची लेव्हल नसेल तर कारवाई करण्यात येणार असल्याचे प्रसारमाध्यमांशी बोलताना पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी सांगितले. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.